नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी प्रकाश पाटील आज तुमच्यासाठी आणखी एक खास व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. 1 कोटी लाडक्या बहिणी लखपती होणार आहेत. सरकारचे नवीन धोरण आहे, याच्यामध्ये काय नेमकी योजना आहे याची माहिती मित्रांनो मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सोमवारी वर्धा दौऱ्यावर होते. यावेळी बोलताना मुख्यमंत्र्यांनी सांगितले, आम्हाला आमच्या लाडक्या बहिणींना केवळ 1500 रुपये देऊन शांत बसवायचं नाही, तर त्यांना लखपती बनवायचं आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याच्यासाठी माझे MP Marathi technical corner या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा. त्यामुळे काय होणार आहे, माझे जेवढे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम तुम्हाला भेटून जातील. चला मग आपण व्हिडिओला चालू करू. बंधू आणि भगिनींनो, जय भवानी, जय शिवराय. व्हिडिओ आपण आता चालू करू.
आम्हाला आमच्या लाडक्या बहिणींना केवळ 1500 रुपये देऊन त्या ठिकाणी शांत बसायचं नाही, तर आमच्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती दीदी बनवायचं आहे, त्यांच्यापर्यंत सक्षमीकरण आम्हाला पोहोचवायचं आहे. त्या दृष्टीनं आपले हे सगळे प्रयत्न चाललेले आहेत आणि मला विश्वास आहे, आम्ही ठरवलं होतं की आपल्याला 1 कोटी लाडक्या बहिणींना आपल्याला लखपती दीदी बनवायचं आहे. त्यातल्या 25 लाखाला आम्ही ऑलरेडी बनवलेलं आहे. आता यावर्षी अजून 25 लाख बहिणींना आम्ही लखपती दीदी बनवणार आहोत. लखपती दीदी म्हणजे जी महिला वर्षाला 1 लाख रुपयांपेक्षा जास्त पैसा स्वतःच्या भरोशावर कमवते, एकदा 1 लाख रुपये कमवून नाही, दरवर्षी 1 लाख रुपयांपेक्षा जास्त जी कमवते तिला आपण लखपती दीदी म्हणतो. अशा प्रकारे आमच्या 1 कोटी बहिणींना आम्ही महाराष्ट्रामध्ये लखपती दीदी बनवणार आहोत. आणि त्या संदर्भात
तर भगिनींनो, लखपती दीदी योजना म्हणजे काय ते आपण पहिल्यांदा जाणून घेऊ. लखपती दीदी योजना ही ग्रामीण भागातील महिलांना आर्थिक सक्षम बनवण्यासाठी केंद्र सरकारने सुरू केलेली योजना आहे. या योजनेअंतर्गत महिलांना कौशल्य विकास प्रशिक्षण दिले जाते आणि त्यांना स्वयंरोजगारासाठी कर्ज उपलब्ध करून दिले जाते. या योजनेचे मुख्य उद्देश महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे आणि त्यांना लखपती बनवणे हा आहे. 1 कोटी बहिणींना लखपती दिदी बनवणार, मुख्यमंत्री फडणवीस यांनी घोषणा केलेली आहे.
आमच्या लाडक्या बहिणींना केवळ 1500 रुपये देऊन त्या ठिकाणी शांत बसायचं नाही, तर आमच्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती दीदी बनवायचं आहे, त्यांच्यापर्यंत सक्षमीकरण आम्हाला पोहोचवायचं आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सोमवारी वर्धा दौऱ्यावर होते. यावेळी बोलताना मुख्यमंत्र्यांनी सांगितले की आम्हाला आमच्या लाडक्या बहिणींना केवळ 1500 रुपये देऊन शांत बसवायचे नाही, तर त्यांना लखपती दीदी बनवायचं आहे, त्यांचे सक्षमीकरण करायचं आहे.
त्या दृष्टीनं आपले हे सगळे प्रयत्न चाललेले आहेत.
आमचं लक्ष आहे की 1 कोटी बहिणींना लखपती दीदी बनवणार आहे.
1 कोटी लाडक्या बहिणींना आपल्याला लखपती दीदी
यासाठी प्रत्येक जिल्ह्यात स्पर्धा सुरू आहेत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लखपती दीदीविषयी थोडक्यात माहिती दिलेली आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.